नमस्कार, आज आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण maitri या विषयावर बोलूया. म्हणजे maitri ही मैत्रीण कशी असावी, maitri कशी असावी आणि मैत्रीण कशी असावी. maitri ही निखळ असावी, पाण्यासारखी असावी, त्याच्यामध्ये स्वार्थ कुठल्याच गोष्टीचा नसावा. तशीच माझी maitri, बालपणीच्या माझ्या मैत्रिणी, चार आम्ही मैत्रिणी होतो आणि त्या चार मैत्रिणी आज लहानाचे मोठे झाले आणि ज्याच्या त्याच्या गावी लग्न होऊन गेल्या. पण कसं आहे, आता त्या मैत्रिणीचं लग्न कुठं झालं आणि त्या कुठं आहेत अजून मला काय त्यांचा फोन नंबर किंवा पत्ता माहिती नाही. पण त्या माझ्या मैत्रिणी खूप जिवलग होत्या, जिव्हाळ्याच्या होत्या. एकीचं नाव होतं सुनीता, दुसरीचं होतं हेमलता, तिसरीचं होतं छाया आणि मी. अशा आम्ही चार मैत्रिणी कुठे जायचं चौघी सोबत जायचं, काही खायचं, एक जरी चॉकलेट जरी असेल तर चौघीनं आम्ही वाटून खायचं. म्हणजे एवढ्या जीवाभावाच्या. कधी जर दुपारचा डब्बा जर खायचा झाला तर आम्ही प्रत्येकीच्या घरी जायचं. दुपारचं जेवण म्हणजे आईला सकाळी सांगून ठेवायचं की आई आज माझ्या मैत्रिणी जेवायला येणार आणि आज तिच्या घरी, उद्या तिच्या घरी, उद्या तिच्या घरी. म्हणजे आम्ही असं चार जणी चार दिवस चौघीच्या घरी दुपारचं जेवायला, शाळा सुटली की मधल्या इंटरव्ह्यूमध्ये जेवायला जायचो. असं आम्ही जीवाभावाच्या मैत्रिणी. मग जीवाभावाच्या मैत्रिणी तर एक वेळेस म्हणजे 5-7 वर्षाखाली मला म्हणजे छायाचा फोन आला होता आणि छाया कुठं, तिचं लग्न कुठं झालं आणि ती कुठं आहे ते मला माहीत झालंय. पण आता माझ्याकडे तिचा कॉन्टॅक्ट नंबर नाही. तर छाया आहे परळी वैजनाथला, पण हेमलता आणि सुनीता कुठं आहे हे मला माहिती नाही. पण मला माहिती आहे की हे ऑनलाईनचं युग आहे आणि हा जर व्हिडिओ माझ्या मैत्रिणीपर्यंत गेला तर खरंच मला ती हेमलता आणि सुनीता मिळेलच. कारण सुनीता त्याच्यामध्ये माझी म्हणजे जिवलग मैत्रीण होती. थोडी माझ्या वयापेक्षा वयानं मोठी असल्यामुळे तिच्यापाशी समज जास्त होती आणि ती मला छोट्या छोट्या गोष्टींना समजून सांगायची. माझं कुठं चुकलं, माझ्याकडं काही असलं नसलं तर ती मला द्यायची. म्हणजे जीवाची जिवलग म्हणलं तर माझी सुनीता ही मैत्रीण होती. सुनीता लिंबे तिचं नाव होतं. आणि मला असं वाटतं की ह्या व्हिडिओमध्ये माझा एकच आहे की एकच इच्छा आहे की हा व्हिडिओ तिच्यापर्यंत कसा तरी गेला पाहिजे आणि तिने मला म्हणजे माझ्याशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे. कारण खूप बाळपणीच्या आम्ही तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अशा ह्या वर्गातल्या आम्ही मैत्रिणी आहोत लहानपणच्या. तिसरी नाही, चौथी, पाचवीपासून ते सातवीपर्यंत आम्ही दोघी तिघीनं चौघीनं एका जागी राहिलेले आहोत. आणि मला असं वाटते की खरंच ऑनलाईनचं युग आहे, या मोबाईलमुळं आज दैनंदिन जीवनामध्ये काय काय हालचाली चालल्यात, कोण कुठं आहे, काय करतंय, कोणाच्या जीवनात सुख आहे दुःख आहे, या ऑनलाईनच्या युगामध्ये समजत आहे. तर खरंच ह्याच ऑनलाईनचा वापर करून मला असं वाटतं की माझी जिवलग सुनीता मला कधीतरी फोन करल. आणि सुनीता लिंबे तिचं माहेरचं नाव होतं, आता सासरचं नाव काय माहीत नाही आणि कुठे आहे कशी आहे हे पण मला माहिती नाही. पण मला वाटतं की शेवटच्या क्षणापर्यंत का होईना पण माझी ही जिवलग मैत्रीण भेटावी. आणि छायाचा मला एक वेळेस फोन आला होता तिच्या भावाच्या फोनहून, पण तिचा नंबर माझ्याकडे नाही आणि तिला परळी वैजनाथला दिलेला आहे हे पण मला माहीत झालंय, पण नेमकं कोणाच्या घरी काय हे मला माहिती नाही. तर खरंच मैत्री ही अतूट होती, निस्वार्थी होती आमची मैत्री. छोटी छोट्या वयातली मैत्री होती ती, 7वी 6वी 5वी. निरागस मन असते, निरागस माया होती एकमेकीची, की एक तीळ 7 जणीनं वाटून खावा तसा एक तीळ आम्ही चौघी जणींनी वाटून खायचा आणि एकमेकीला मनातलं सुख दुःख आम्ही शेअर करायचो. आणि कसं म्हणजे खरंच मैत्रीण ही पाहिजेच, जीवाला जीवन जगताना मैत्रीण ही पाहिजे. खरं आपण काही गोष्टी कोणाला सांगू शकत नाही, कोणापाशीच मन मोकळं करू शकत नाही, पण आपण मैत्रिणीसोबत मन मोकळं करतो. आणि माझं कसं झालंय, सगळ्याच्या आधी माझं लग्न झाल्यामुळं मी त्या तिघीमधून बाजूला निघाले आणि बाजूला निघाल्यानंतर माझा त्याच्यासोबत कॉन्टॅक्टच झाला नाही. पण त्या म्हणजे आता तर सध्या कोणाचाच कोणासोबत कॉन्टॅक्ट नाही, पण मला मला माझा व्हिडिओ सुनीतापर्यंत जावावा आणि तिने मला फोन करावा अशी माझी इच्छा आहे. मी परमेश्वराकडे एकच मागणं मागते की माझ्या ह्या 3 मैत्रिणीला सुखी समाधानी ठेव. तिन्ही मैत्रिणी जीवाच्या जीवलो होत्या, पण त्याच्यात एक सुनीता म्हणजे मला जास्त जीव लावायची. तर ह्या सगळ्यांना सुखी ठेवावं देवांना एकच मागणं आहे आणि त्या सुखी असतीलच ज्या ज्या त्याच्या घरी. पण कसं आहे बघा, आता हे जे ऑनलाईनचं जे युग निघाले, आता खूप सोपं झालंय, मैत्री करणं सोपं झालंय, मैत्री निभवणं सोपं झालंय. पण आमच्या काळात फोन नव्हता किंवा काहीच सुविधा नव्हत्या. आणि जर समजा तशा सुविधा असत्या तर माझं लग्न होतानाच मी तिचा फोन नंबर घेतला असता आणि मी तिच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहत होते, बोलत होते. खरंच आपण आत्ता बी मैत्री करू शकतोय की ना, आता आजही मैत्रिणी आहेत, पण त्या काळातली ती जी त्या वयातली जी मैत्री होती, आज आपल्याला थोडा तरी स्वार्थ येतो, थोडासा तरी म्हणजे युगो येतो, पण त्या वयामध्ये ना युगो होता ना स्वार्थ होता, तिच्याकडे कुठली अपेक्षा नव्हती. म्हणजे ते लहानपणचं वय होतं आणि त्या मैत्रीमध्ये जे प्रेम होतं ते आता मोठ्या झालेल्या मैत्रीमध्ये तेवढा फरक असतो. आणि तेच मला एकच म्हणायचं आहे की maitri करा पण निस्वार्थी करा आणि maitri असलीच पाहिजे, पण ती मैत्रीण कशी असली पाहिजे, आपल्याला चुकीच्या रस्त्यातून थांबवणारी, आपल्याला चुकीच्या मार्गावर न धाडणारी आणि आपल्याला बरं वाईट सांगून आपल्या त्या मैत्रिणीपासून दुसरा जरी काही फायदा नाही झाला तरी पण आपल्याला तिच्यापाशी मन मोकळं करता आलं पाहिजे आणि तिचं सुखदुःख आपल्याला ऐकून घेता आलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मैत्रीत स्वार्थ नसला पाहिजे. आणि ह्याच सगळं आजही माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्याकडं जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत, पण मला असं वाटतं की माझ्या बालपणीच्या मैत्रिणी पण मला बोलल्या पाहिजे, भेटल्या पाहिजे. जरी नाही भेटल्या तरी जिथं असतील तिथून मला फोन केला पाहिजे असं मला वाटते, मनातून वाटते. त्याच्यामुळं हेमलता, छाया आणि सुनीता ह्या तिघींनी मला कॉल करावा, एवढंच मला ह्या व्हिडिओमधून बोलायचं आहे. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर असेच माझा जे व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला तर असेच माझा जे व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला येण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणीमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जर शेअर झाला तर मला नक्कीच मला विश्वास आहे की माझ्या सुनीतापर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि ती मला कधीतरी कॉल करेल. त्यामुळे मला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. नमस्कार.